पालगडचा पंढरी, आईचा लाडका श्याम, तत्वज्ञानी पांडुरंग सदाशिव साने अशा क्रमाक्रमानं अवस्था पालटत सर्वांपुढं उभे राहिले ते Sane Guruji. आधी शाळेतल्या मुलांचे, मग साऱ्या खानदेशचे आणि नंतर अवघ्या महाराष्ट्राचे गुरु झालेले Sane Guruji.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीनाती पतित, जगी जे दीन पद दलित, जगी जे हीनाती पतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
Sane Guruji म्हटलं की मुलानो, तुमच्यासाठी गोड गोड गोष्टी लिहिणारे भारत मातेचे थोर सुपुत्र अशी आठवण होते की नाही? या साने गुरुजींचं मूळ नाव पंढरीनाथ. पांडुरंग हे नाव त्यांना मागाहून पडलं. कोकणात दापोलीजवळ पालगडला 24 डिसेंबर 1899 साली साने गुरुजींचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं नाव सदाशिवराव आणि आई यशोदा. या पंढरीला आजोबा पंड्या म्हणून हाक मारीत. पंढरीला ते आवडत नसे. तो आईला म्हणे, ए आई बघ ना ग, मला पंड्या म्हणतात. मग आजोबा म्हणत, असा कोण रे लागून गेलायस तू? पंढरी म्हणे, हो मी मोठा होणार आहे, बॅरिस्टर होणार आहे. <laughs> पंढरी बॅरिस्टर काही झाला नाही, पण समाजातील पतितांची, दीनदुःखितांची कैफियत समाजापुढे मांडणारा संत झाला. जीवनाचं फूल पाकळी पाकळी उकलू लागते आणि उमलते. पंढरीच्या जीवनाचं फूल कुणी उमलवलं? कोणत्या मातीत कोणत्या शक्तीनं फुलवलं? याचं उत्तर गुरुजींनी स्वतःच दिलं आहे. त्यांनी एका ठिकाणी लिहिलं आहे, आई माझा गुरु, आई कल्पतरू.
गुरुजींच्या जवळ जे जे सुंदर होतं ते ते त्यांच्या आईनं त्यांना दिलं होतं. माणसावरच नव्हे तर गाई गुरांवर, फुलपाखरांवर, झाडामाडावर प्रेम करायला तिनंच शिकवलं. स्वतःच्या मुलावर कुणीही प्रेम करेल, पण दुसऱ्यांच्या मुलावर तितकंच प्रेम करायला त्याला आईनंच शिकवलं. गुरुजींनी म्हटलं आहे, माझी आई कधी मला प्रेमानं थोपटी तर कधी रागानं थापटी मारी. दोन्ही प्रकारांनी तिला मला आकाराला आणलं. म्हणजेच मुलानो, ही श्यामची आई. कोकणातल्या एका कोपऱ्यात एक रागीट, हट्टी आणि बावळा पोर जन्माला आला. पण त्यानं जीवनाचं एवढं विशाल दर्शन घेतलं की त्याच्या मनात अमंगलाचं नावही राहिलं नाही. आईच्या संस्कारामुळं एक हट्टी मुलगा निश्चयी सत्याग्रही झाला. चिखलातून कमळ उगवावं तसं वाङ्मयाचं सुंदर पाकळ्यांचं कमळ याच जीवनातून उमललं. एकदा पंढरी आंघोळ करून आला असताना आई त्याला म्हणाली, अरे पंढरी, अंग नाही का पुसायचं? पंढरी म्हणाला, तू पुस ना. <laughs> पंढरी एवढं म्हणायच्या आधीच आईनं त्याला जवळ घेतलं होतं आणि आपल्या पदरानं ती त्याचं अंग पुसू लागली आणि त्याला म्हणाली, कपडे घाल आता. पंढरी म्हणाला, अजून पाय ओले आहेत की ग आई? आई म्हणाली, अरे तळव्यांना माती लागलेली असते, पदर घाण होईल ना माझा. पण तू काही ऐकायचा नाहीस, ये बघू इकडे. आईनं पंढरीच्या पायाचे तळवेही आपल्या पदरानं पुसायला सुरुवात केली. पंढरी आईच्या कुशीत तिला बिलगून उभा होता. पाय कोरडे करता करता त्याला आई म्हणाली, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून तू जपतोस, मनाला घाण लागू नये म्हणूनही तू जपायला हवंस. अशी होती पंढरीच्या आईची शिकवण. मायलेकांचं हे नातं विलक्षणच म्हटलं पाहिजे. आईनं प्रेम केलं तसा प्रसंगी रागही केला. पत्रावळ लावली नाहीस तर जेवायला मिळणार नाही, पोहायला गेला नाहीस तर शिक्षा करीन, असा आईनं थापटला म्हणून श्याम आयुष्यातल्या हितकर गोष्टी शिकला. धर्माचं अवडंबर करू नको, मुकेपणानं प्रार्थना केली तरी ती देवाला ऐकू येते, हे त्या माऊलीनंच मुलाला शिकवलं. या शिकवणीमुळं श्यामनं खाऊच्या पैशातून धाकट्या भावाला कोट आणला. तिचं प्रेम मुलाला लाडवणारं नव्हतं. शिक्षणासाठी घर सोडणाऱ्या मुलाला चोंभाळत न बसता, घर सोडतोस तर जा, देवासाठी देशासाठी जा, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी दागदागिने फेकून दे, स्वातंत्र्याची श्रीमंती हीच खरी श्रीमंती. प्रेम बांधून ठेवत नाही, मोकळं करते. हे ती पुस्तकात शिकली नव्हती आणि तिनं पुस्तक वाचून शिकवलंही नाही.
मुलाच्या अंगावर जरतारी झूल घालून त्याला मातीपासून, पाऊस वाऱ्यापासून, प्रकाशापासून दूर ठेवू नकोस, हा एका कवितेत रवींद्रनाथांनी केलेला उपदेश श्यामच्या आईने आत्मसात केला होता. आपल्या बालकाचा विकास कसा करावा याचं ज्ञान तिला उपजतच होतं. अशा थोर आईच्या छत्राखाली पंढरी वाढत होता. रुसत, रागवत, हसत, रडत जीवनाचे धडे शिकत होता. पालगडच्या शाळेत शिक्षणाची सुरुवात झाली. तो आपल्या दादाबरोबर शाळेत जात असे, पण त्याचा दादा अचानक आजारी पडला आणि वारला. पण आकाशातला तारा होऊन तो आपल्याला भेटतो असं पंढरीला वाटे. शालेय शिक्षण पंढरीला एका ठिकाणी मिळालं नाही. पुण्याला मामांकडे पंढरी शिकायला होता. तिथं कविता पाठ करणं, जुने ग्रंथ वाचणं इत्यादी अभ्यास खूप झाला. शिक्षणाची धरसोड चालू असताना पंढरी आपला वेळ खूप सार्थकी लावी. त्याला शेकडो ओव्या पाठ येत. आर्या आणि श्लोक त्याच्या जिभेवर नाचत. कथा कहाण्या सांगण्यातही तो हुशार होता. असा हा श्याम म्हणजेच पंढरी म्हणजेच मुलानो Sane Guruji जगासाठी एक संदेश ठेवून गेले. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आपलं जीवन म्हणजे न संपणारी धडपड. बालवयातील आपत्तींबरोबरच संस्काराचे जे भांडार त्यांना लाभलं ते त्यांनी पुस्तकांच्या रूपानं पुढच्या पिढीला देऊ केलं. त्यांचं ब्रीदवाक्य होतं, करी मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयाचे.